नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्यासाठी छान असं झणझणीत आणि टेस्टी हिरव्या मिरचीचं लोणचं पाहणार आहोत. तर अतिशय साधी सोपी आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमधून ही रेसिपी केलेली आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे मी हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून छानपैकी कॉटनच्या कापडाने पुसून घेतलेल्या आहेत, अगदी व्यवस्थित कोरड्या केल्या आहेत. इथे मी 1 चमचा जिरं, पाव चमचा मेथीदाणे, 1 चमचा धने, 1 चमचा मोहरी, त्यानंतर ठेचलेला लसूण आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि हळद देखील घेतलेली आहे, ती आपण बघूयात. आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई छान गरम झाल्यानंतर सर्व कोरडे मसाले आपण त्यामध्ये घालणार आहोत. 1 चमचा जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर पाव चमचा मेथीदाणे, धने आणि मोहरी छानपैकी भाजून घ्यायची आहेत, अगदी खरपूस भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकाल मोहरी छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता त्यानंतर आपण ते काढल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या छान अशा थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि थोडेसे डाग पडेपर्यंत भाजल्यानंतर 1 चमचाभर आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. आता व्यवस्थित अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल टाकल्यानंतर छान अशा भाजल्या जातात. आता कोरड्या अगोदर ह्याच्यासाठी भाजून घ्यायच्या की जास्त ठसका उठू नये म्हणून, आणि मिरचीसुद्धा छान भाजली जाते, त्यामुळे अगोदर कोरड्या भाजून नंतर 1 चमचाभर तेल घालून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत.
मिरच्या अगदी व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. छान तुम्ही पाहू शकाल मिरच्यांचा कलर देखील बदललेला आहे. आता आपण त्यामध्ये लसूण घेतलेला आहे, लसूण देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लसणामुळं ह्या लोणच्याला खूपच छान टेस्ट येते आणि अगदी खूप छान असं लोणचं होतं हे. रोजच्या जेवणात अगदी चव वाढवतं. आता ह्या मिरच्या भाजून झाल्या आहेत, गॅस बंद करूया आणि हा भाजलेला मसाला आत्ता व्यवस्थित आपण कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते ह्या लोणच्याला, त्यामुळे मी आता खलबत्त्यात वाटून घेते. तुम्ही जरी मिक्सरमध्ये वाटून घेतलात तरी चालेल.
आता तुम्ही पाहू शकाल आपला मसाला छानपैकी बारीक झालेला आहे आणि जास्तही बारीक पेस्ट करायची नाही, अशा प्रकारे आबडधोबड ठेवायचा आहे. आता मिरच्या बारीक गॅसवर आपण तोपर्यंत छान अशा भाजायला ठेवलेल्या, तर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. इथं मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं वापरलं तरी चालेल. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे, गॅस मंदच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. आता ह्यामध्ये जो आपण कुटलेला मसाला होता तो घालूयात आणि छान असं एकत्र करून घेऊयात.
तर खूप सुंदर होतं बरं का हे लोणचं, तुम्ही नक्की करून बघा. आणि रोजच्या जेवणातली चव तर वाढवतंच, तसेच हे सहज 8 ते 15 दिवस हे लोणचं राहतं. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकू शकता, लिंबू पिळून किंवा लिंबूच्या फोडी भाजूनसुद्धा घालू शकता, त्या देखील खूप छान लागतात. आता सर्वात महत्त्वाचं एक थोडंसं हिंग मी ह्यामध्ये घातलेलं आहे. सगळं लोणचं कंप्लीट झाल्यानंतर हिंग घालायचं, कारण हिंगाचा वास खूप छान लागतो. आणि अशा प्रकारे आपलं परफेक्ट असं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि तुमच्या जेवणाची चव वाढली का नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसेच तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तसेच आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.